रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय काळ्या मसाल्यामध्ये शेवभाजी. तर शेवभाजी बघा किती छान अशी मस्तपैकी टेस्टी. आधी पण मी तुम्हाला शेवभाजीची रेसिपी टाकलेली, पण ती लाल मसाल्यामध्ये म्हणजे गिरवीमध्ये टाकलेली आहे आणि ही गावकडच्या पद्धतीने बनवलेली, एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने आपण भाजी बनवलेली आणि एकदम टेस्टी. तुम्ही बोट चाटू चाटू खाणार एवढी छान अशी मस्तपैकी आपल्याला ही भाजी तयार होते. गरम मसाले आपल्याला इथं कुठलेच घालायचे नाही, जळजळ होणार आहे. कुणाला पित्त असेल तर कुणाला जळजळ होते, तर कुणाला काही काही त्रास होतो काळ्या मसाल्यांनी, म्हणून आपल्याला ते मसाले कुठलेही वापरायचे नाही आहेत. आपल्याला एकदम साधे आणि सिंपल मसाल्यांमध्ये शेवभाजी बनवायची. तर भाजी बघा किती छान मस्तपैकी सुंदर अशी झालेली आहे, तरी पण खूप छान आलेली आहे. याच्याने जळजळ सुद्धा होणार नाही आणि खूप टेस्टी लागणार ही खायला. आणि ज्यांना पण कोणाला जळजळ होते, पित्ताचा त्रास, त्यांनी जेवणानंतर एक गुळाचा थोडासा तुकडा खाल्ला पाहिजे. गुळाने छान असं मस्तपैकी पचनक्रिया छान होते. रोज नित्यनियमाने झोपायच्या टायमाला गुळ खाल्लाच पाहिजे जेवणानंतर. तर इथे जेवणासोबत आपण घेतले शेवभाजी, कोबी, कांदा, कोथिंबीर, चपाती, भात आणि पापड, लिंबू. खूप छान असं मस्तपैकी आता आपल्याला ताट तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला पण सुरुवात करूया आणि जेवण पण करूया. इथे आपण मसाले काढून घेतलेले आहेत. एकदम गावरान पद्धतीने आणि एकदम सोप्या पद्धतीने आज आपण भाजी बनवतोय. तर ती भाजी शेवभाजी आपण जशी हॉटेलला बनवतो तशी नाही, एकदम घरगुती. आपल्याला तिखट नको, जळजळ होण्याजोगं नको, काहीच नको. तर एकदम साधी आणि सिंपल आपल्याला भाजी बनवायची. तर त्याच्यामध्ये जास्त काही जळजळीचे मसाले आपण काही घालणार नाहीत. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे डाळ, तांदूळ आणि बाजरी लागणार आहे, म्हणजे येसूर तयार होतो. कांदा भाजून घ्यायचा आहे, छान असा कांदा काळा करून घ्यायचा, भाजून घ्यायचा. खोबरं अजून घ्यायचं आपल्याला, अर्धी वाटी खोबरं घ्यायचं आहे. आलं लसूण हिरवी मिरची पण आपल्याला भाजून घ्यायची, तळून घ्यायची. आलं लसूण नाही भाजलं तरी चालतं, कोथिंबीर दळायला भरपूर घालायची आहे. तर आता आपण मसाला तयार करून घेऊया, भाजून वगैरे डायरेक्ट दळून घेऊया. इथे मी उपसा भात बनवून घेतलेला आहे बघा भाजीसोबत खायला. तर मोकळा भात, एकदम मोकळा सळसळीत असा उपसा भात तयार होतो. आपल्याला साधेच तांदळाचा भात आहे, खूप छान असा मस्तपैकी भात होतो. मी तुम्हाला रेसिपी टाकलेली आहे, पाहिजे असेल तर तुम्ही ती रेसिपी पाठीमागे जाऊन बघू शकता. तर आता आपण भाजीची तयारी करून घेऊया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे पाणी निघालेले भाताचं ते आपण भाजीत घालणार आहोत. इथे आपण मसाला बघा किती छान असं बारीक करून घेतलेला आहे मस्तपैकी. तर आता आपण मसाला फोडणीला टाकून देऊया. इथे आपण कढई गरम व्हायला ठेवली, 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे. आता आपण त्याच्यात मसाला घालून घेऊया.
मसाले छान असं परतून घेऊया आपल्याला. त्याच्यात बाकीचे फक्त आपल्याला लाल मिरची पावडर आणि हळद पावडर घालायची तरीसाठी, बाकी कुठलेही मसाले वापरायचे नाही. तुम्हाला जर शेवभाजी मसाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरायचा. मसाला छान असं परतून घ्या. त्याच्यात आपण आलं लसूण सर्व काही घातलेलं आहे, हिरवी मिरची घातलेली, हिरवी कोथिंबीर घातलेली, कट करून थोडीशी हिरवी कोथिंबीर घालू शकता. ही आहे गावाकडची काळी मसाल्यातली शेवभाजी. तर खूप छान अशी मस्तपैकी लागते, टेस्टी लागते. काळ्या मसाल्यामध्ये तुम्ही एकदा करून बघा. तुम्ही जर एकदा करून बघितले तुम्हाला खूप आवडेल, खूप छान लागते. मसाला छान परतून झालेला आहे. इथं आपण 1 टीस्पून लाल मिरची पावडर आणि हळद पावडर आणि थोडंसं हिंग घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. इथे तुम्हाला एव्हरेस्ट मसाला, मीठ मसाला घालायचा असेल तर घालून घ्यायचा आहे. इथे आपण थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घेतोय, छान परतून घेऊया. मसाल्याला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे बघा, किती छान असं मस्तपैकी मसाला झालेला आहे. 1 टीस्पून असं आपल्याला मीठ घालून घ्यायचं, म्हणजे चवीनुसार घालून घ्यायचं आहे. तुम्हाला किती भाजी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही मीठ घालून घ्यायचं आहे. आता छान असा मस्तपैकी मसाला आपल्याला परतून झालेला आहे. कढई सुटायला लागलेली आहे. मसाला ज्यावेळेस कढई सोडतो त्यावेळेस मसाला आपल्याला छान असा परतून झाला. आता मसाल्यात गरम पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथं गरम पाणी करून घेतलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यात घेतलं, घालून घेऊया. तुम्हाला किती भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तर बघा कलर किती छान मस्तपैकी आलेला आहे भाजीला. आता अजून ते भाजीला उकळी घ्यायची तर खूप छान होणार. त्याच्यावरती आपण शेव घालणार तर एकदम गावरान पद्धतीने छान अशी मस्तपैकी आपल्याला भाजी होणार. तर शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, कुठून बघताय मला कमेंटमध्ये कळवा. तुमच्याकडे अशी भाजी बनवतात का काय ते पण मला कमेंटमध्ये कळवा. तर भाजी छान उकळून घेऊया. भाजी बघा किती छान मस्तपैकी उकळलेली, तरी पण खूप छान मस्तपैकी वरती आलेली. आता आपण त्याच्यामध्ये शेव घालून घ्यायची. आपली वाली घरची शेव आहे त्याच्यामुळे ती थोडीशी कडक असते, त्याच्यामुळे ती उकळीतच घालायची असते. आपण जर दुकानची शेव घेतली तर ती उकळीत नाही घातली तरी चालते. तर आता आपण इथे थोडीशी शेव घालून घेऊया. जेवढी पाहिजे तेवढी तुम्हाला शेव घालायची. दुकानच्या शेवमध्ये सोडा असतो, त्याच्यामुळे ती पटकन फुगल्या जाते. हिला फुगायला थोडासा टाइम लागतो, ही आपली घरगुती असते ना, त्याच्यामुळे हिला थोडासा टाइम लागतो, त्याच्यामुळे ही उकळी सोडायची असते. तर आता इथे एक भाजीला उकळी आलेली छान अशी. गॅस कमी करूया.
तर बघा किती छान मस्तपैकी आपल्याली भाजी तयार आहे. तुम्हाला जर भाजीची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझी अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर भाजी बघा काळ्या मसाल्यामध्ये खूप छान अशी मस्तपैकी टेस्टी लागते. तुम्ही ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत, रोटीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि चपातीसोबत सुद्धा खूप छान लागते, भातासोबत सुद्धा खूप छान लागते. तुम्ही जर ह्या मसाल्यातली भाजी खाल्ली तर तुम्ही बोटच चाटू चाटू भाजी खाणार, एवढी छान अशी मस्तपैकी आपल्याला भाजी इथे तयार होते. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.